नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. मित्रांनो नमस्कार. अत्यंत महत्त्वाची आणि चांगली बातमी नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि प्रवेश परीक्षेला बसण्यासाठी जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अशी ही बातमी आहे. नुकतेच हे पत्र जवाहर नवोदय विद्यालयाने प्रकाशित केलेले आहे. तर या पत्रामध्ये काय आहे बघूया आपण. प्रति मान्य शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी, शिक्षण विभाग, माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा. विषय आहे जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी परीक्षा 2026 आवेदनपत्रात जातीच्या दाखल्याची अट ही शिथिल झाली असल्याची माहिती देणे संदर्भाबाबत. अनेक प्रकारच्या समस्या फॉर्म भरताना येत आहे, म्हणजे जे OBC विद्यार्थी आहेत त्या खास करून OBC विद्यार्थ्यांसाठी. संदर्भ बघा या ठिकाणी नवोदय विद्यालय समिती पत्र क्रमांक वगैरे आपण हे वाचून घ्यायचं आहे. दिनांक 23/7/2025 हे पत्र निघालेलं आहे जवाहर नवोदय विद्यालयाकडून. तर महोदय, उपरोक्त विषया संदर्भानुसार आपणास कळविण्यात येते की जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2026 इयत्ता 6वी करिता परीक्षा प्रवेशाचे अर्ज हे ऑनलाईन भरण्याची प्रक्रिया दिनांक 1/6/2025 पासून सुरू झालेली आहे. इयत्ता 6वी करिता ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही 29 जुलै 2025 ही अशी असून ऑनलाईन अर्ज भरण्याचे संकेतस्थळाची माहिती ही पुढील प्रमाणे आहे. या संकेतस्थळावरती www.navodaya.gov.in या संकेतस्थळावरती त्या विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला भरता येते, फॉर्म भरता येतो. तर सदरील परीक्षेचा ऑनलाईन फॉर्म भरताना जातीचा दाखला अपलोड करणे हे जरुरीचे आवश्यक होते, कारण या अगोदरच्या सूचना तशा होत्या. परंतु माननीय उपायुक्त महोदया, नवोदय विद्यालय समिती पुणे यांचे वरील संदर्भांकित पत्रानुसार ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांकरिता आहे की जे विद्यार्थी नवोदय विद्यालयाच्या 6वी परीक्षेकरता नोंदणी करत आहे. तर मागील वर्षी 12,376 विद्यार्थ्यांनी इयत्ता 6वी परीक्षेकरिता नोंदणी केलेली होती. मात्र यावर्षी आज दिनांक म्हणजे 23 तारखेपर्यंत ही फक्त 1900 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरल्याची नोंद झालेली आहे. बघा, या ठिकाणी 12,376 विद्यार्थ्यांनी मागील वर्षी नोंद केली होती, परंतु यावर्षी अत्यंत कमी अशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे आणि तेही ही जी अट होती यामध्ये ती आता अट शिथिल करण्यात आलेली आहे. तरी वरील माहिती ही आपल्या अधीनस्थ असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील गट शिक्षणाधिकारी, केंद्रप्रमुख, सर्व मुख्याध्यापक यांना कळवून त्यांना जास्तीत जास्त ऑनलाईन प्रवेश अर्ज विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन भरण्याकरिता सूचना द्याव्यात ही विनंती. वरील माहिती आपल्या माहितीस्तव पुढील कार्यवाहीस्तव सादर. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ह्या विद्यार्थ्यासाठी आहे, सर्व तालुक्यासाठी, बुलढाणा जिल्ह्यामधील सर्व तालुक्यांसाठी ही बातमी आहे. तालुक्यातील मुख्याध्यापकांना सदरील परीक्षेची माहिती देऊन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची नोंद करण्याच्या सूचना देण्यात याव्या ही विनंती सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. हे जवाहर नवोदय विद्यालयाचं पत्र आहे बघा, दिनांक 23/7/2025ला. प्रति प्राचार्य जवाहर नवोदय विद्यालय अधीनस्थ पुणे संभाग, कक्षा 6वी GNVST portal में OBC प्रमाणपत्र की अनिवार्यता समाप्त करने के संबंध में या ठिकाणी हे पत्र लिहिलेलं आहे. आणि या पत्रामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की OBC certificate in the class 6वी GNVST admission portal has now been modified to not mandatory, म्हणजे हे अनिवार्य केलेलं नाही. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना सहज हा जो फॉर्म आहे याची जी नोंदणी आहे जवाहर नवोदय विद्यालयाची आता ही करता येणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जवाहर नवोदय विद्यालय म्हणजे www.navodaya.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन आपली माहिती पूर्ण भरायची आहे. 29 जुलै 2025 ही अंतिम तारीख असून ऑनलाईन अर्ज भरण्याचे संकेतस्थळ हे आहे. तर नक्कीच ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर आपण या पत्राचं वाचन करावं आणि फॉर्म भरावा. हे पत्र मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आपण त्या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.